निवडणुकीत आमच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी म्हणजेच आमच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे आणि विश्वासाने उभे राहिल्या. आम्हाला खूप मोठा पाठिंबा मिळाला. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे मी मनापासून आभार मानीन आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी सन्मान निधी तो दिलेला दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकास च्या वतीनं देत असतो आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या निलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधी आम्ही बंद होऊ देणार नाही. तो यापुढे देखील सुरूच राहील असते. पिंक महिला सबलीकरण हे केवळ कुटुंबापुरतं मर्यादित नसतं. मी पण माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेलं आहे, तर ते संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी अनिवार्य असतं आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केल्यास त्यांचा प्रत्येक निर्णय अधिक आत्मनिर्भर आणि आत्मविश्वास पूर्ण होतो. एक मुलगी जरी शिकली घरातली तर अख्खं कुटुंब ती त्या शिकाटी शिकवण्याचं काम करत असते, ती लक्ष्मी असते. पिंक ई रिक्षा चालवणाऱ्या भगिनी त्या केवळ तुम्ही स्वतःचा संसार चालवत नाही तर त्या समाजातील अनेक तुम्ही उद्यापासून महिलांच्या करता प्रेरणास्त्रोत ठरणार आहे आणि भगिनींच्या मार्फत चालवण्यात येणाऱ्या पिंक रिक्षा प्रवासी महिलांच्यासाठी सुरक्षित प्रवासाचा पर्याय ठरणार आहे. सामाजिक दृष्ट्या देखील अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. विद्येचं माहेरघर, एक सांस्कृतिक राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा आपल्या पुण्याचा सगळा परिसर, या पुणे पिंपरी चिंचवडच्या माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा हा निर्णय आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय. इथं पिंक रिक्षाच्या चाव्या देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि पुढील वाटचालीच्या करता मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. ही योजना केवळ पिंक ई रिक्षा वितरणाची नाहीये, तर ही योजना आहे ती महिलांना एक ठोस अशा प्रकारचा प्रेरणादायी कार्यक्रम देण्याची, तुम्हाला आर्थिक सक्षम आणि सशक्तीकरण करण्याची, रोजगाराच्या संधी निर्माण करून आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना स्वयंपूर्ण करायचंय, त्यांचा आत्मविश्वासामध्ये आम्हाला भर घालण्याचं काम करायचंय, त्यांच्या सामाजिक स्थानाला आम्हाला बळकटी देण्याचं काम करायचंय. हे खरं तर आमच्या महिला महिला व बाल विकास विभागाचं आणि अदितीचं आणि आमच्या सगळ्यांचं प्रमुख उद्दिष्ट.